एकम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचक पंचक.
panchak हा मूवी जो आहे 5 जानेवारी रोजी थिएटर्समध्ये जे आहे ते रिलीज झाला होता. तर या चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हा चित्रपट हिट ठरला का फ्लॉप? तर बघा, panchak हा चित्रपट क्लॅशमध्ये रिलीज झाला होता. जसं की तुम्हाला माहितीच आहे, 5 जानेवारी रोजी जवळपास 3 मराठी चित्रपट रिलीज झाले होते. panchak, त्यासोबत ओले आले आणि त्यासोबत सत्यशोधक असे 3 चित्रपट रिलीज झाले होते. त्यामुळे नक्कीच स्क्रीन्सचा फटका जे आहे ते भेटला होता. सर्वात जास्त स्क्रीन ज्या आहेत त्या ओले आले या चित्रपटाला भेटला होता, त्यानंतर panchak या चित्रपटाला आणि सर्वात कमी सत्यशोधक या चित्रपटाला. तर panchak या चित्रपटाच्या स्क्रीन काउंट जर सांगायला गेलं तर जवळपास 150 प्लस स्क्रीन्स या चित्रपटाला भेटल्या होत्या. 150 स्क्रीन्स या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटल्या होत्या. बजेट जर पाहायला गेलं तर बजेट तेवढे काही मोठे नाही आहे. या चित्रपटाचे बजेट जवळपास 3 कोटी रुपये आहे. एक खूप मोठा बजेट नाही, एक स्मॉल बजेट मूवी म्हणू शकतो आपण. तरी मराठीच्या मानाने एक डिसेंट बजेट आहे. निर्माता म्हणून या चित्रपटाचे नाव जोडलेले आहे ते म्हणजे की Madhuri Dikshit यांचे आणि त्यांचे पती यांचे देखील. आता चित्रपटाचे बजेट झाले. आता चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर या चित्रपटाने ओपनिंग देखील तेवढी काही चांगली घेतली नव्हती. पहिल्या दिवशी या चित्रपटाने 19 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत. 19 लाख रुपीज, 19 लाख रुपये या चित्रपटाची पहिल्या दिवसांची कमाई आहे. आणि आता चित्रपटाने 9 दिवस जवळपास कंप्लीट केलेले आहेत. 9 दिवसाची जर अपडेट सांगायला गेलं तर माझ्याजवळ जी अपडेट आलेली आहे, 2 कोटीपेक्षाही जास्त कमाई या चित्रपटाने 9 दिवसामध्ये कमवलेले आहे. 2 कोटी प्लस या चित्रपटाची 9 दिवसाची कमाई गेलेली आहे. एक्झॅक्ट आकडा जर सांगायला गेलं तर 2 कोटी 7 लाख रुपये या चित्रपटाने 9 दिवसामध्ये कमवलेले आहेत. 3 कोटी बजेट आहे आणि जशा प्रकारची कमाई हा चित्रपट करत आहे त्यानुसार तरी असं दिसत आहे की हा चित्रपट जो आहे त्याचे बजेट तरी रिकवर करेल म्हणून एक डिसेंट ॲव्हरेज चित्रपट तरी ठरेल असे चान्सेस दिसत आहेत. कारण की जवळपास 9 दिवस झालेले आहेत आणि चित्रपटाची कमाई जी आहे 2 कोटीच्या वरी गेलेली आहे. तर तुम्ही panchak हा चित्रपट बघितलेला आहे का नाही आणि बघितला जर असेल तर तुम्हाला हा मूवी कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.